दोडामार्ग तालुक्यात वीजघर, घाटिवडे, बांबर्डे परिसरात शेती बागायतीचं नुकसान करणाऱ्या हत्तींनी आता आपला मोर्चा सोनावलकडे वळवलाय. दोन दिवसापूर्वी एकच हत्ती धुडगूस घालत होता, त्यात आता तीन हत्तींची भर पडली आहे. बुधवारी रात्री चार हत्तींनी सोनावलमधील शेती बागायतीची अपरिमित अशी हानी केली. साहजिकच तिलारी वीजघर परिसरातील अनेक वर्ष स्थिरावलेले हत्ती तालुक्यातील अन्य गावात अगदी जिल्हाभरातही दहशत माजवण्याची शक्यता आहे. सोनावलमध्ये सोमवारी रात्री साडेआठच्या दरम्यान एक हत्ती पोचला. घाटिवडे बांबर्डे परिसरात नुकसान करून त्याने हेवाळीकडे कूच केली होती. तिथून तो सोमवारी सोनावलमध्ये पोचला. सोमवारी आणि मंगळवारी त्यानं अनेक शेतकऱ्यांच्या काजू, कवाथे आणि भात शेतीचं नुकसान केलं. प्रमोद गवस, शिवराम गवस, कृष्णा कदम, विठू पाडलोस्कर आणि अनेक शेतकऱ्यांच्या शेती बागायतीचं त्यानं नुकसान केलं. त्यानंतर बुधवारी रात्री आणखी तीन हत्ती सोनावलमध्ये आल्याचं गावकऱ्यांनी सांगितलं. एकूण चार हत्तींनी तिथल्या शेती बागायतीचं नुकसान केलं आहे.
मिनिमम दहा वर्षांनी परत आता हे हत्ती इल्ले आहोत.
हं.
म्हणजे भात शेतीची नुकसान केली हा, काजू फणस वगैरे खाल्लेले हा.
केव्हा? हं. हां.
नुकसान हे आमचंच म्हणून सांगा,
हं.
हो.
हे आमचंच नुकसान हा माझं समजा.
हं.
आणि
हं.
ते काजूचे ते जुने पोलीस पाटील
ते काजू पण
हां.
हां त्यांचं केलेलं आहे, फणस पण त्यांचेच खाल्लेले.
त्यांचं केलेलं आहे.
ऑक्टोबर दोन हजार दोनमध्ये कर्नाटकातील माणमधून मांगेली मार्गे हत्तींचा एक कळप मांगेलीत उतरला होता. मांगेली परिसरातील अनेक गावात नुकसान करून तो पाळे, मोर्ले, सोनावलमध्ये पोहोचला होता. दिवस मावळताच तो कळप तिलारी बेळगाव राज्यमार्ग क्रॉस करून पाळयेतून मोर्ले सोनावलमध्ये जायचा. तिथून तो घोडगेवाडी, घोडगे, परमे, कुडासे, पाल पुनर्वसन, उसप, कसई मार्गे गोव्यात पोहोचला होता. वायंगणतड, वेळपई, खानयाळे या परिसरातही त्याची दहशत होती. दरम्यान गोव्यात गेलेल्या हत्तींना गोवा वनविभागानं मागे धाडलं आणि नंतर सावंतवाडी, मालवण, कुडाळ तालुक्याकडे या हत्तींनी आपला मोर्चा वळवला होता. तिलारीत हत्ती हटाव मोहीम झाली तर कुडाळ तालुक्यात हत्ती पकड मोहीम झाली. त्यात काही हत्तींचा मृत्यू झाला, काहींना पकडून प्रशिक्षित करण्यात आलं, पण तिलारी धरणाच्या बुडीत क्षेत्रातील हत्तींचा वावर मात्र कायम राहिला. आयनोडे हेवाळे ग्रामपंचायत हद्दीतच त्यांचं नुकसान सत्र सुरू होतं. नुकसानीची तीव्रता कमी होती, पंचनामे होत होते, भरपाईची खात्री होती, त्यामुळे संघर्षाची धार आणि हत्ती उपद्रवाची व्याप्ती वाढली नव्हती. आता हत्तींनी मुक्कामाचं आणि नुकसानाचं क्षेत्र बदलल्यानं हत्ती पुढे पुढे सरकण्याचा धोका वाढला आहे. वनविभाग आणि शेती बागायतदारांनी आता सजग होण्याची गरज आहे. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.